आता पुढे एक मोठी बातमी आहे. आमच्या मुलाचा किती छंद पुरवायचा आहे मला बाळासाहेबांनी शिकवण्याची गरज नाही. तुमच्या घरातल्या मुला मुलींचा छंद पुरवला तो चालतो, मग दुसऱ्याच्या मुलाची काळजी तुम्ही का करता, असा सवाल करत मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी बाळासाहेब थोरात यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. दरम्यान मोठ्याचं लाडकं लेकरू आहे, ते त्याचा छंद असेल तर तो पुरवला पाहिजे, या मताचा मी आहे असं म्हणत काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी सुजय विखेंवर निशाणा साधलेला होता. त्यालाच आता हे उत्तर देण्यात आलेलं आहे.
मोठ्याचं लाडकं लेकरू इथे, मग त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे, या मताचा मी आहे. अं, पक्षानं नाही तरी पालकांना पुरवला पाहिजे, तो लेकराचा छंद आहे. आणि अं, दोन ठिकाणी म्हटले ते, वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळेस दोन्ही ठिकाणी उभा करू शकतं, राहू शकतं, पण बालकाचा छंद तर पुरा होईल.
हे आमच्या मुलाचा किती छंद पुरवायचा, काय करायचं हे बाळासाहेब मला शिकवण्याची गरज नाही आहे. आता आपलं सगळं घरदार म्हणजे आपण उतरवलंच आहे ना राजकारणात. हे तुमच्या घरातली मुलं उतरवले, तुमच्या घरातल्या मुलांचा मुलींचा छंद पुरवला चालतो आहे की नाही? तर दुसऱ्या मुलाची काय काळजी करता तुम्ही?
त्यांचं म्हणणं आहे की दहशतीचं राजकारण फार वेळ चालणार नाही.
तर तेच सांगतो मी, संगमनेरमध्ये दहशतीचं राजकारण फार वेळ चालणार नाही, हेच मला सांगणं आहे.